नमस्ते मैत्रिणींनो, आपण आज व्हेज bao ही रेसिपी बघणार आहोत. कोरियन स्टाईल आहे ही रेसिपी. तर त्यासाठी या भाज्या मी चॉप करून घेतलेल्या आहेत. शिमला मिरची घेतलेली आहे, कोबी घेतलेला आहे, गाजर एक चॉप करून घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे. या भाज्यांमध्येच मी आलं, लसूण, हिरवी मिरची घालून हे चॉप करून घेतलेलं आहे. एक वाटी मैदा घेतलेला आहे, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, साखर घेतलेली आहे 4 चमचे, बटर घेतलेलं आहे, हे ईस्ट आहे, दूध घेतलेलं आहे आणि गोकर्णाची फुलं गरम पाण्यामध्ये उकळून घेतलेली आहेत. तर एक व्हाईट बघणार आहोत आणि एक कलरमध्ये बघणार आहोत आपण. तर आता ईस्ट आपण आता फुलाला ठेवणार आहोत. तर बाउलमध्ये आपण ईस्ट घेणार आहोत. साखर 4 चमचे घालायची, त्या दूध घालून आपण ते फुलण्यासाठी ठेवणार आहोत. अर्धा तासासाठी आपण ते फुलण्यासाठी ठेवणार आहोत. त्यानंतर आपण रेसिपी बघूया. ईस्ट आपण आता फुलण्यासाठी ठेवलेला आहे. आता भाज्या आपण फ्राय करून घेऊया. तर कढईमध्ये तूप घालून घ्यायचं आहे. 1-2 चमचे तूप घातलेलं आहे. आलं, लसूण आणि मिरची ते थोडं थोडंच होतं, बारीक होत नव्हतं म्हणून थोड्या भाज्या घालून बारीक केलेलं आहे ते. एखादा मिनटं परतून घ्यायचं आहे. आता कांदा घालून घेऊया. शिमला मिरची घालून घ्यायची आहे, ती पण एखादा मिनटं परतून घ्यायची. आता कोबी घालून घ्यायचं आहे, गाजर हे पण एखादा 2 मिनटं परतून घेणार आहोत चांगलं. सगळ्या भाज्यांचा कच्चेपणा जाईल इतकं परतायचं आहे, जास्त शिजवायच्या नाही आहेत भाज्या. मीठ घालून घेऊया चवीनुसार, मिक्स करून घेऊया. एखादा मिनटं वाफ काढून घ्यायची आहे झाकण घालून. भाजीला वाफ बसलेली आहे. आता गॅस बंद करूया, थोडी गार करून घेऊया. भाजीमध्ये आपल्याला सोया सॉस आणि शेजवान चटणी टाकायची आहे. मिक्स करून घेऊया. भाजी आता गार झालेली आहे.
आता ईस्ट बघूया फुललं आहे का, तर छान फुललेलं आहे हे बघा. आता आपण पीठ मळून घेऊया. त्यामध्ये आपल्याला दोन प्रकारचे दाखवायचे आहेत, एक व्हाईट आणि एक आपण गोकर्णाच्या फुलांचं आपण पाणी केलेलं आहे त्यामध्ये पण आपल्याला घालायचं आहे. तर हे वेगवेगळं करून घेऊया, अर्ध अर्ध करून घ्यायचं आहे. आता ह्या पाण्यामध्ये आपण लिंबू पिळायचा आहे, त्यामुळे जरा कलर डार्क येईल त्याला. निळा कलर तुम्हाला दिसत असेल पाणी हलवल्यावर. तर आता आपण पिठामध्ये घालून आता मळून घेऊया. एक वाटी मैदा आपण ईस्टमध्ये घातलेला आहे. मीठ घालायचं आहे चवीनुसार. मिक्स करून घेऊया. फुलांचं पाणी घालून घ्यायचं आहे. आपण चपातीला कणिक मळतो त्यापेक्षा थोडी सैल मळून घ्यायची आहे. याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे बटर. मिक्स करून घेऊया चांगलं. पीठ चांगलं आपल्याला मळून मळून घ्यायचं आहे. आणि एक तास आपण हे फुलण्यासाठी ठेवणार आहोत. पीठ झाकून ठेवायचं आहे. आता त्याच कटोऱ्यामध्ये आपण गव्हाचं पीठ मळून घेणार आहे. ईस्ट घातलेलं आहे. एक वाटी गव्हाचं पीठ, थोडं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. पीठ चांगलं सैलसर आपण भिजून घेऊया. गरजेनुसार पाणी घालून आपण हे पीठ चांगलं सैल भिजवून घेणार आहोत. ते पण आपल्याला एक तास मुरण्यासाठी ठेवायचं आहे. छान फुलून येतं पीठ. बटर घालून चांगलं मळून मळून घ्यायचं आहे आणि एक तासानंतर मग आता आपण बघूया. ह्या प्रकारे पीठ चांगलं मळून मळून घ्यायचं आहे आणि जरा सैल भिजवायचं आहे. आपण जे चपातीला भिजवतो त्यापेक्षा थोडं सैल. एक तासानंतर आपण आता मग बघूया रेसिपी. पीठ बघूयात आपलं किती फुललं आहे बघा. हा मैदा आहे, सुरुवातीला आपण भिजवला होता तो. आता हा चांगला मळून मळून घ्यायचा आहे. थोडासा आपल्याला बटरचा, तुपाचा, कशाचाही हात घेऊन मळून घेऊया आपण ते पीठ.
एवढं आपल्याला पातळ पीठ भिजवायचं आहे. थोडं वाटलं आपल्याला चिकटतंय तर ते कोरडं पीठ मैदा घेऊन ते चांगलं मळून मळून घ्यायचं आहे. ते मैद्याचं आहे तर मैदाच घेतलेला आहे. जोपर्यंत आपल्याला हाताला चिकटत नाही आणि पोळपाटाला चिकटत नाही असं वाटलं तोपर्यंत आपल्याला मळून मळून घ्यायचं आहे. पीठ आपलं चांगलं मळून झालं आहे, आता चिकटत नाही आहे, पोळपाटाला पण नाही हाताला पण नाही. तर असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पिठाचा रोल करून घेतलेला आहे आणि त्याच्या आपण छोटे छोटे गोळे कापून घेणार आहे. सारण आपल्याला याच्यामध्ये स्टफ करायचं आहे. इडलीच्या ताटलीला मी बटर लावून घेतलेलं आहे. यामध्ये आपण हे वाफवून घेणार आहोत. त्याला बटर लावून घेतलेलं आहे. आता पारी बनवून घ्यायची आहे. सारण त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्ही अशा प्रकारे नूडल्सचं सारणसुद्धा करू शकता किंवा नॉनव्हेजचं सुद्धा करू शकता, चिकनचं. या प्रकारे आपण असं बनवून घ्यायचं आहे. सगळे बनवून असं आपण इडलीच्या भांड्यामध्ये असे या ताटलीमध्ये घालून घ्यायचे आहेत. आता वरून याला तीळ लावून घ्यायचे आहेत. आता हे आपण वाफवायला ठेवणार आहोत. पाणी तापलेलं आहे. एक 15 मिनटं आपण याला वाफ चांगली देणार आहोत. 15 मिनिटांनंतर आपण बघूया. वर झाकण ठेवायचं आहे. आता हे गव्हाचं पीठ आहे. याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे वरून. टोमॅटो सॉस बरोबर सर्व करायचं आहे. अशा प्रकारे आपली रेसिपी झालेली आहे. नक्की करून बघा, लाईक करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलवर सबस्क्राईब करा. शेजारी बेल येते ती ऑलवर ठेवून प्रेस करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.